टाकळीभानच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पर्यावरणपूरक गणपती बनवणे कार्यशाळा संपन्न. रयत शिक्षण संस्थेच्या टाकळीभान येथील न्यू इंग्लिश स्कूल व अण्णासाहेब पठारे पाटील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त शाडूच्या मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उत्कृष्ट कलावंत उदयकुमार क्षीरसागर तर अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक RM Shinde उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक उदयकुमार क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की शाडूची माती नैसर्गिक व पर्यावरणपूरक असल्यानं त्यापासून बनवलेले गणपती लवकरात लवकर पाण्यामध्ये विरघळतात व पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही. शाडू मातीबरोबर मोठ्या प्रमाणात लोह असणाऱ्या लाल मातीचे गणपती, त्याचबरोबर कागदाचा लगदा व शाडूची माती यांचे गणपती हे बऱ्याच अंशी पर्यावरणासाठी फायद्याचे असतात. सध्याचे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती आपण वापरतो ते विसर्जनानंतर लवकर पाण्यात विरघळत नाहीत. त्याचबरोबर हे गणपती रंगवताना जे रासायनिक रंग वापरले जातात त्यामुळे पाण्यातील जैवविविधतेवर वाईट परिणाम होतात. म्हणून शक्यतो शाडू किंवा लाल मातीचे गणपती घरी आणावेत अशा सूचना त्यांनी मुलांना दिल्या. तसेच थर्मोकॉल किंवा प्लास्टिकचा वापर गणपती उत्सवामध्ये करू नये अशा प्रकारचं आवाहन मुलांना केलं व त्याचे दुष्परिणाम समजावून सांगितले. उदयकुमार क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून गणपती बनवण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवलं. यावेळी मुले गणपती बनवण्यात प्रचंड दंग झाली होती. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात मुलांनी आनंद घेत मातीचे गणपती खूप सुंदररित्या बनवले. गणपती वाळल्यानंतर त्याचं सुंदर रंगकामही केलं होतं. या कार्यशाळेचे नियोजन विद्यालयाचे कला विभाग प्रमुख SP Patare यांनी केलं होतं. यावेळी या कार्यशाळेसाठी विद्यालयाचे उपशिक्षक AA Pachpind, SP Kokate, NR Pidurkar, Shrimati UD Sutar, Shrimati SB Nalawade, Shrimati VR Jamdade, सौ SA Pachpind यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन संदीप जावळे यांनी केलं तर आभार श्रीमती NA Palve यांनी व्यक्त केले.